छत्रपती संभाजीनगर शहरातील वाळूज M I D सीतील वडगाव कोल्हाटी परिसरात B K T tyre इंडस्ट्रीत दुर्घटना होऊन सुरक्षा रक्षक सुनील पंडितराव देशमुख यांचे दोन्ही हात जायबंदी झाले. सुरक्षेची कोणतीही साधने त्यांना कंपनी किंवा सिक्युरिटी एजन्सीने पुरवली नव्हती. त्यामुळे दोन्ही हातांच्या मनगटाची हाडे मोडली. त्यांच्याकडून आता कोणतेच काम होत नाही. अशा स्थितीत दोषी कंपनी आणि सिक्युरिटी एजन्सीने नुकसान भरपाई देण्याची गरज होती. मात्र दोन्हीकडून जबाबदारी टाळण्यात आली असून कामगार उपायुक्तालयानेही कंपनीला पाठीशी घालत देशमुख यांच्यावर अन्याय केल्याने आता दाद कुणाकडे मागायची, असा प्रश्न देशमुख यांना पडला असून त्यांनी आता कामगार आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
आलेली आहे व माझ्यासमोर आता आत्मदहन करण्याचीच बारी आलेली आहे. तरी होईल तेवढं तुम्ही सर्वांनी, पत्रकार बंधूंनी माझी बातमी देऊन मला सहकार्य करावे व न्याय मिळवून द्यावा, हीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.